नमस्कार मित्रांनो, तर आज बघू शकता तुम्ही, तर मी आज मित्रांनो आलो मेंढ्याकडं. तर तुम्ही म्हणताल ह्या मेंढ्या कोणाच्या? तर मित्रांनो ह्या मेंढ्या ज्या आहेत त्या आपल्याच आहेत. तर आज घरचे नसल्यामुळे मेंढ्या या मलाच उठवाव्या लागल्या. तर बघू शकता तुम्ही इकडं मी जे आहे ते मेंढ्या उठवून आलेलो आहे आणि इकडं त्यांना जे आहे खायला टाकलेलं आहे. भुईमुगाचं एल आहे वाळलेलं मित्रांनो, ते ते टाकलेलं आहे. पाऊस तर मित्रांनो सकाळपासून उघडत नव्हता, तरी आत्ता थोडा उघडलेला आहे मित्रांनो. आणि उघडून मी आत्ताच या इकडे टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम माळाला पटांगला मित्रांनो. ही जी आहे ही टाकी आहे मित्रांनो, या टाकीचं पाणी वस्तीला सगळ्यांना प्यायला भेटतं या टाकीपासूनच. तर मित्रांनो ही टाकीचं काम आहे ते आत्ताच झालेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इकडं माळाला मित्रांनो मी जे आहे ते टाकलेलं आहे आणि अशा मेंढ्या सोडून दिल्या आहेत. मित्रांनो तुम्हाला याच्या अगोदर बी सांगितलं असेल किंवा मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, ह्या मेंढ्या ज्या आहेत त्या आपल्या आहेत आणि तुम्हाला माहिती नसेल तर मित्रांनो सांगतो, ह्या ज्या आपल्या मेंढ्या आहेत आणि मित्रांनो आपल्याकडे लई नाहीत पण थोड्याच आहेत एकदम खतरनाकमध्ये. आणि आपण त्या ह्यांच्या पिल्लांचाही आपण व्हिडिओ अपलोड केलेला होता पाठीमागे, तुम्ही बघू शकता आपल्या पेजवरती त्यांचा व्हिडिओ बी अपलोड केला आहे किंवा ह्यातून जो इन्कम सोर्स आहे तोही तुम्हाला मी सांगितला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आज चला म्हणलं चलूया ब्लॉग तर करूया. तर चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत पाहता आपलं ब्लॉग चॅनल.